मंडळी, Badlapur मधील एका नामांकित शाळेमध्ये दोन अल्पवयीन मुलींवर लैंगिक atyachar केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या दुर्दैवी घटनेनंतर संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय. या घटनेच्या निषेधार्थ शेकडो नागरिक रस्त्यावर उतरले आणि आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी या आंदोलकांनी केली. या प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याला पोलिसांनी अटक केली असून त्यातील एक चिमुकली तीन वर्ष आठ महिन्यांची आहे तर दुसरी सहा वर्षाची आहे. या दोन्ही मुलींनी आपल्या पालकांसमोर प्रायव्हेट पार्टला मुंग्या आल्यासारखं होतंय असं सांगितल्यावर संबंधित प्रकार उजेडात आलाय. आरोपी अक्षय शिंदे याने दोन्हीही मुलीवर atyachar केल्याचा दावा केला जातोय. अक्षय शिंदे नामांकित सफाई कामगार म्हणून काम करायचा. शाळेत स्वच्छता ठेवण्याची जबाबदारी त्याच्यावर होती. ज्या शाळेत ही घटना घडली ती Badlapur मधील नामांकित शाळा होती. या शाळेत मराठी आणि इंग्रजी माध्यम शिक्षण दिलं जात होतं. त्याची नेमणूक सफाई कंपन्यांतर्फे केली गेलेली होती. विशेष म्हणजे त्याला लहान मुलींना शौचालयला नेण्यास नेण्याची जबाबदारी त्याच्याकडे होती. त्यांना चौदा ऑगस्ट रोजी दोन लहान मुलीवर atyachar केल्याचं उजेडात आलं. त्यातील एका मुलीनं आपल्या प्रायव्हेट पार्ट जवळ त्रास होत असल्याचं आपल्या आजोबांना सांगितलं. त्यानंतर हा धक्कादायक प्रकार समोर आला. हाच प्रकार माझ्या दुसऱ्या मैत्रिणीला देखील होतोय असं एका मुलीनं सांगितलं. त्यानंतर संबंधित मुलीच्या पालकांनी त्या दुसऱ्या मुलीच्या पालकांना फोन केला. त्यानंतर ती मुलगीही शाळेत जाण्यासाठी तयार नसल्याचं त्यांना समजलं. या प्रकरणाच्या खोलात गेल्यानंतर या मुलीसोबत लैंगिक atyachar होत असल्याचं समोर आलंय. दरम्यान अक्षय शिंदे याला पोलिसांनी अटक केली असून हे प्रकरण जलदगती न्यायालयात चालवलं जाईल असं सरकारकडून सांगण्यात आलं. सोबतच झालेल्या प्रकाराबद्दल नामांकित शाळेने माफी मागितली असून पुढे असे प्रकार होणार नाहीत असेही सांगितले आहे. तसेच पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यास दिरंगाई केली असल्यास त्यांच्यावर देखील कारवाई करण्यात येईल असेही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. तसेच या प्रकरणात शाळा दोषी आढळल्यास संबंधित शाळेच्या प्रशासनावर देखील गुन्हा दाखल होईल असे आश्वासन सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी दिलं आहे. तर आंदोलन अजूनही ठाम असून आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी आंदोलकांकडून करण्यात येत आहे. मंडळी, खरं तर ही घटना माणुसकीला काळीमा फासणारी आहे. त्यामुळे आरोपी यांना शिक्षा ही झालीच पाहिजे.